नमस्कार, Anupama Recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. दिवाळ फराळामध्ये आज आपण बघणार आहोत बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी. रेसिपी अगदी सोपी आहे. चला करूयात 1 किलो मैद्याची खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. गोड शंकरपाळी बनवण्यासाठी इथं मी 1 किलो मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये तूप टाकून घ्यायचे आहे. हे तूप मी गरम करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला चांगलं मिक्स करायचे आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याला हाताने चोळून चोळून चांगलं मिक्स करणार आहोत. असं चोळल्यामुळं आपल्या पिठाला हे तूप चांगलं चिकटतं आणि आपण जी शंकरपाळी बनवतो ती एकदम खुसखुशीत होते. त्यामुळं हे सगळं तूप आपण असं ह्याला प्रथम चोळून घेऊयात. आता इथे मी एक भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण दूध घालून घेऊयात. आता या दुधामध्येच आपल्याला पाव किलो पिठी साखर घालून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर याला आपल्याला चांगलं हलवून घ्यायचे आहे आणि ह्याला उकळी येऊन द्यायची नाही, ह्याला फक्त साखर विरघळेपर्यंत गरम करायचे आहे. हे तुम्हाला मी 1 किलोचे प्रमाण सांगितले आहे. तुम्हाला जर कमी शंकरपाळी बनवायची असेल तर तुम्ही याचे अर्धे प्रमाण घेऊ शकता. इथे आपली साखर विरघळलेली आहे. आता गॅस बंद करून ठेवूयात. आता आपण जे मिश्रण बनवलं आहे आपल्याला ते थोडं थोडं करून ह्यामध्ये घालायचं आहे. कोमट असतानाच घालायचं, जास्त थंड होऊ द्यायचं नाही, एकदम घालायचं नाही. थोडं थोडं घालून याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला पीठ मळत असताना आपल्याला ते घट्ट मळायचे आहे, जास्त पातळ बनवायचे नाही. नाहीतर जास्त पीठ पातळ झाले तर आपल्या जे शंकरपाळ्या आहेत त्या कडक होतात. त्यामुळं पीठ हे आपल्याला घट्ट मळायचे आहे आणि एवढं बी जास्त घट्ट मळायचं नाही की आपल्याला त्याचा लाटताना त्रास होईल.
अशा प्रकारे आपल्याला पीठ भिजवायचे आहे. आता हे पीठ भिजवायला न ठेवता आपल्याला लगेच याच्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळे करण्यासाठी मी इथं एक गोळा बनवून घेत आहे. आता ह्या गोळ्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता ह्या गोळ्याची आपल्याला पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी एक पातळ चपाती लाटून घेतली आहे. आता आपल्याला ह्या चपातीला अशा पद्धतीने घड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा घड्या पाडल्यामुळे आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत होतात आणि त्याला भरपूर लेयर्स येतात. आता अशी गुंडाळी केल्यानंतर पुन्हा आपल्याला ह्याच्या अशा घड्या घालायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला त्याच्या गुंडाळा करून घ्यायचा आहे. असा गुंडाळा केला की आपल्या शंकरपाळ्या खूप छान आणि खुसखुशीत होतात. आता ह्याला आपल्याला पुन्हा लाटून घ्यायचं आहे. आता अशा जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला ही पोळी लाटताना जास्त पातळ लाटायची नाही, ती थोडीशी जाडच लाटायची आहे. आता ह्या पोळीचे आपल्याला चौकोन करून घ्यायचा आहे. कडेची जी क्रॅक गेलेली बाजू आहे ती आपल्याला कापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण चौकोन काढून घेऊया. आपण ह्याला शंकरपाळ्या पाडून घेऊया. त्यासाठी मी अशा तिथं चौकोनी शंकरपाळ्या पाडून घेत आहे. एवढ्या जाडीच्या आपल्या शंकरपाळ्या व्हायला हव्यात, म्हणजे हा 1 सेंटीमीटरच्या आकाराच्या ह्या शंकरपाळ्या आहेत. एवढ्या आकाराच्या केल्यानंतर त्या जास्त खुसखुशीत होतात आणि छान फुगतात. आता इथे एका कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मध्यमच गरम करायचे आहे. आता आपले तेल तापले आहे की नाही हे बघण्यासाठी मी इथे एक छोटा तुकडा तेलामध्ये टाकून बघत आहे.
अशा पद्धतीने बबल्स येऊन तो वर आला की समजायचे आपले तेल तापलेले आहे. आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त कडकडीत तेल करायचे नाही. आता मध्यम आचेवरच आपल्याला आपले शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. आता या तेलामध्ये मी शंकरपाळी घालत आहे. शंकरपाळी टाकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला तेलामध्ये जास्त शंकरपाळी घालायचे नाहीत. जास्त शंकरपाळी घातले तर ते व्यवस्थित तळले जात नाहीत. आता ह्याला मध्यम आचेवरच असं थोडंसं सेट होऊन द्यायचं आहे. आता शंकरपाळ्याला उलट सुलट करून घेऊया, म्हणजे खालची बाजू व्यवस्थित भाजली जाईल. आपली शंकरपाळी एकसारखी तळण्यासाठी आपल्याला त्याला असं सारखं मध्ये मध्ये असं थोडं थोडं हलवत राहायचं, म्हणजे ते दोन्ही बाजूने एकदम एकसारखी तळली जाईल. अशा प्रकारे 4 ते 5 मिनिटातच आपली शंकरपाळी तळून तयार होते. तुम्ही बघू शकता त्याला किती छान रंग आलेला आहे. आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला तळायची नाही, कारण आपण ह्याला काढून घेतल्यानंतरही ह्याची तळण्याची प्रोसेस आणखी 2 मिनिटापर्यंत चालूच राहते. त्यामुळं आपण ह्याला काढून घेऊयात. आणि ह्याचा जो आकार आहे तोही दुप्पट झालेला आहे. अशा प्रकारे आपली शंकरपाळी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता ते किती छान फुगलेले आहे आणि त्याला लेयर्सही खूप छान पडलेले आहेत. एक शंकरपाळी मी तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे. अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाइक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.